नमस्कार, लिनाचे स्वयंपाकघरमध्ये मी लीना आपलं स्वागत करते. आज या स्वयंपाकघरात तुम्हाला दक्षिण भारतातील फेमस रेसिपी पाहायला मिळणार आहे, ते म्हणजे सांबर. चला तर मग आजच्या या रेसिपीला सुरुवात करूयात. सांबर करण्यासाठी कुकरमध्ये दीड पळी तेल घालूया. तेल चांगलं तापलं की याच्यामध्ये अर्धा टीस्पून मोहरी घालूया. मोहरी चांगली तडतडली की पाव टीस्पून हिंग घालूया. सात ते आठ लसूण पाकळ्या, पाव इंच आले खलबत्त्यात कुटून घेतलेलं आहे. आले लसूणची पेस्ट घालूया. आले लसूणची पेस्ट पंधरा ते वीस सेकंद परतून घेऊया. आले लसूणची पेस्ट परतून झालेली आहे. इथे मी दोन मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहे. कांदा घालूया. गॅसच्या मध्यम आचेवर कांदा हलका सोनेरी रंग येईपर्यंत भाजून घेऊया. सात ते आठ मिनिटे झाल्यानंतर कांद्याला हलका सोनेरी रंग आलेला आहे. हे बघा, इतपतच कांदा आपल्याला भाजून घ्यायचा आहे. दोन मध्यम आकाराचे पिकलेले टोमॅटो बारीक चिरून घेतलेले आहे. टोमॅटो घालूया. टोमॅटो मऊ होईपर्यंत भाजून घेऊया. टोमॅटो छान मऊ होईपर्यंत भाजून झालेला आहे. याच्यामध्ये आता आपण थोडे सुके मसाले घालूयात. दोन टीस्पून धने पावडर, दोन टेबलस्पून सांबर मसाला, एक मोठा चमचा कांदा लसूण मसाला घालून पंधरा ते वीस सेकंद परतून घेऊया. मसाले छान खमंग वास येईपर्यंत परतून झालेले आहेत. इथे मी एक मोठा बटाट्याची साल काढून त्याच्या अशा त्रिकोणी फोडी करून घेतलेल्या आहेत. फोडी काळ्या पडू नयेत म्हणून त्या पाण्यात ठेवलेल्या आहेत. बटाट्याच्या फोडी पाण्यातून नितळून घालूया. पाव वाटी तुरीची डाळ स्वच्छ निवडून धुवून घेतलेली आहे. डाळीमध्ये पाणी घालून दोन तास भिजवून घेतलेली आहे. डाळ भिजवून घेतल्यामुळे ती लवकर शिजेल आणि सांबरही मिळून येईल. तुरीची डाळ पाण्यासहित घालूया. हलवून घेऊया. सांबरमध्ये तुम्ही तुमच्या आवडीनुसार भाज्या घालू शकता, जसे की फ्लावर, श्रावण घेवडा, वांगी. जर तुम्ही फ्लावर, श्रावण घेवडा, वांगी घालणार असाल तर त्याच्या फोडी थोड्या मोठ्या ठेवा, म्हणजे डाळीसोबत ते नीट शिजतील.
दीड ग्लास चांगलं गरम केलेलं पाणी घालूया. चवीनुसार मीठ घालूया. कुकरला झाकण लावून याच्या गॅसच्या मोठ्या आचेवर तीन शिट्ट्या करूया. कुकरच्या तीन शिट्ट्या होऊन तो पूर्ण थंड झालेला आहे. झाकण काढूया. हे बघा, सांबरला छान रंग आलेला आहे आणि याचा वासही खूप छान येतोय. डाळ बटाटा शिजला आहे का नाही ते पाहूया. डाळ आपली शिजलेली आहे. बटाटाही छान उमललेला दिसतोय, पण सांबर अजून मिळून आलेलं दिसत नाहीये, म्हणून आणखीन पाच ते सात मिनिटे मध्यम आचेवर उकळून घेऊया. पाच ते सात मिनिटांनंतर सांबरला छान खळखळून उकळी आलेली आहे. सांबरही छान मिळून आलेलं दिसत आहे. इथे मी दोन शेवग्याच्या शेंगा थोडंसं मीठ घालून उकळून घेतलेल्या आहेत. शेवग्याच्या शेंगा पाण्यासहित घालूया. शेवग्याच्या शेंगा डाळीसोबत लावल्यावर त्या कुकरमध्ये खूप गिरगिरीत शिजतात. हलवून घेऊया. थोडी चव पाहिल्यावर याच्यामध्ये सांबर मसाला कमी वाटत होता म्हणून एक चमचा सांबर मसाला घालूया. थोडीशी चिंच गरम पाण्यात अर्धा तास भिजत ठेवलेली होती. चिंच कोळून घालूया. कोळून घातलेल्या चिंचेची सांबरमध्ये आंबट अशी चव खूप छान लागते. थोडासा गूळ घालूया. गुळामुळे सांबर थोडं गोडसर असं छान लागतं. आता याला गॅसच्या मध्यम आचेवर खळखळून उकळी आणूया. सांबरला छान खळखळून उकळी आलेली आहे. सगळ्यात शेवटी आपण छान बारीक चिरलेली कोथिंबीर घालूया. गरमागरम सांबर इडली, डोसा, उत्तप्पासोबत खाण्यासाठी तयार आहे. किंवा कधीतरी रोजच्या आमटीमध्ये थोडा बदल हवा असेल तेव्हा असं सांबर तुम्ही नक्की करून बघा, तुम्हाला जरूर आवडेल. मला आशा आहे आजच्या या रेसिपीची तुम्हाला थोडीफार मदत झाली असेल. आजची ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लिनाचे स्वयंपाकघर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.